Maharashtra Navnirman सेनेकडून सव्वीस एप्रिलला प्रति महानगरपालिकेचं आयोजन करण्यात येणार आहे. आता ही प्रति महानगरपालिका म्हणजे काय, तर ज्या पद्धतीनं मुंबई मनपा सभागृहात महापौर, उपमहापौर, लोकप्रतिनिधी अर्थात नगरसेवक अशी आसन व्यवस्था असते, तसंच हुबेहूब मनपा सभागृह मनसेकडून साकारण्यात येणार आहे. मुंबईत मराठी पत्रकार संघात ही प्रति महानगरपालिका साकारली जाणार आहे. यासाठी मनसेकडून विशेष तयारी करण्यात आली असून मुंबई महापालिकेच्या सभागृहाची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे.
संदीप देशपांडेंच्या मनामध्ये एक कल्पना आली प्रति महानगरपालिकेचा आणि ते मला म्हणाले आपलं चहा कट्ट्यावर की असं आपल्याला काही सेट करता येईल का की ज्याच्यामध्ये महापालिका आपण दाखवू शकू. त्या हिशोबाने मी सगळा सर्च केला आणि एक असं मॉडेल तयार केलं आणि ते मॉडेल आज पूर्णत्वाला आलेलं आहे. ह्या मॉडेलमध्ये ह्या सेटला इथे सगळं बसण्याची व्यवस्था आहे, महापौर वगैरे, आणि पुढे सगळ्या गोल जे सिटिंग आहे महानगरपालिकेमध्ये त्या पद्धतीने महानगरपालिकेचं सिटिंग असणार बसायचं, तिथे प्रतिनिधी बसणार, ते विचारणार काही प्रश्न वगैरे.
अ, नेमकं तुम्हाला सांगण्यात आलं का किती लोक असणार आहेत किंवा काय, याबद्दल काही कल्पना दिली आहे का?
नाही, माझ्याकडे फक्त कलात्मक हे आहे, बाजू आहे, तरी पण दोनशे तीनशे लोक सहज बसतील एवढा हॉल आहे तो त्याच्यामध्ये.
हं, हं. नक्कीच. अ, आणखी काय सांगणार, हे अ, सत्यात उतरवणं किंवा ही संकल्पना अ, कशा प्रकारे तुमच्यासाठी एक आव्हानात्मक होतं किंवा काय यामागे जे आहे तुमची थॉट प्रोसेस होती त्याबद्दल काय सांगणार?
नाही की ह्याच्यामध्ये मेन म्हणजे की कित्येक वर्ष आपली महापालिका सध्या अस्तित्वात नाही आहे, तर ते दाखवण्याचा उद्देश होता. आणि ह्यामध्ये की कोणी आता चर्चा केली आणि नुसत्या साध्या हॉलमध्ये चर्चा केली तर त्याच्यामध्ये एवढा त्याचा महत्व येणार नाही, त्याचा बॅकग्राऊंड येणार नाही ना. म्हणून खास संदीप साहेबांनी सांगितलं की आपण महापालिकेचं ओरिजिनल महापालिका जी आहे तशा पद्धतीने काय करता आलं तर बघा, आणि मग मी ते मेहनत करून केलेलं आहे.
मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांच्या संकल्पनेतून मुंबई महापालिका सभागृहाची ही प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. सभागृहात असणारी आसन व्यवस्था, दालनं, महापौरसाठी विशेष व्यवस्था आणि रेड कार्पेट प्रत्येक गोष्टीचा बारकाईनं विचार करून प्रति महापालिका सभागृह तयार करण्यात आलंय. विशेष म्हणजे या प्रति महानगरपालिकेत विविध स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार, लेखक यांना लोकप्रतिनिधी म्हणून निमंत्रित करण्यात येणार आहे, ज्यात मुंबईतील समस्या आणि विकासावर चर्चा केली जाणार आहे, अशी यामागची संकल्पना आहे. यासाठी राजकीय नेते आणि प्रतिनिधी यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. मनसेच्या या प्रति महानगरपालिका उपक्रमाला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.